नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याच्या या पवित्र आणि पुण्यदायी काळात आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे श्रावण सोमवार व्रताची एक अत्यंत अद्भुत, प्रेरणादायक आणि मनाला भिडणारी कथा, जी केवळ एक गोष्ट नाही तर श्रद्धेचं आणि भक्तीचं अगदी जिवंत उदाहरण. असे म्हणतात, जो भक्त ही कथा श्रवण करतो, श्रद्धेने सोमवार व्रत करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भोलेनाथांची कृपा सदैव त्याच्यावर राहते. तर मित्रांनो, कृपया ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण प्रत्येक वाक्यात, प्रत्येक प्रसंगात दडलेलं आहे भोलेनाथांचं आशीर्वादमय संदेश. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया श्रावण सोमवारची ही पवित्र कथा. पूर्वी एका सुंदर नगरात एक श्रीमंत सावकार आपल्या पत्नीसह राहत होता. त्याच्याकडे धनदौलत, गाडी घोडे, नोकरचाकर कशाचीही कमी नव्हती. तरी देखील त्या दाम्पत्याच्या आयुष्यात आनंद नव्हता, कारण देवाने त्यांना अजून अपत्य सुख दिले नव्हते. त्यांच्या अंगणात बाळाचे हास्य आणि किलबिलाट कधीच ऐकू येत नसे. त्यामुळे एवढा भरलेला संसार असून देखील त्यांना आपले आयुष्य अगदी अपूर्ण वाटत होते. ते दोघं रोज देवळात जाऊन संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करीत असे. त्यांनी अनेक व्रत, उपवास, नवस केले, साधू संतांची सेवा केली, तरीही वर्षानुवर्ष त्यांची गोद रिकामीच राहिली. ते दोघं उदास राहत. त्यांना वाटायचं, देव आमचे ऐकत नाही की काय. एका संध्याकाळी सावकार अंगणात उदास बसला होता. पत्नीच्याही डोळ्यात अश्रू होते. इतक्यात दाराबाहेर जोरात आवाज आला, भोलेनाथ की जय. सावकाराने दार उघडलं तर तेथे एक तपस्वी साधू उभा होता. सावकाराने स्वतःला भाग्यवान समजून तत्परतेने त्यांच्या चरणांवर प्रणाम केला. पत्नीनेही संताला श्रद्धेने वंदन केलं, सेवा केली. संताने प्रेमाने आशीर्वाद दिला. तेव्हा त्यांनी विचारले, तुम्ही एवढे चिंतित का आहात? सावकाराने हात जोडून आपली व्यथा सांगितली. आमच्याकडे सर्व काही आहे, पण संतान नसल्याने जीवनात आनंद नाही. कितीही व्रत नवस केले, मुलगा काही झालाच नाही. हे ऐकून संत म्हणाले, निराश होऊ नका. या येणाऱ्या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी व्रत ठेवा. श्रद्धेने 16 सोमवार उपवास करा. शिवशंकरांची उपासना करा. नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होईल. संतांनी आशीर्वाद दिले आणि निघून गेले. संतांचे बोलणे अंधारात आशेचा किरण ठरले. सावकार आणि त्याच्या पत्नीने ठरवले की येत्या श्रावण मासापासून ते सोमवारचे व्रत अवश्य सुरू करतील.
श्रावणाचा पहिला सोमवार लागल्याबरोबर त्यांनी निष्ठेने व्रताची सुरुवात केली. दर सोमवारी पहाटे स्नान करून ते शिवमंदिरात जात. शिवलिंगावर गंगाजल व दूध अर्पण करत आणि बेलपत्र व पुष्प वाहत. दिवसभर निर्जल किंवा फळाहार करून मनात सतत ओम नमः शिवाय जपत राहत. संध्याकाळी मंदिरात परत जाऊन शिवजींची कथा ऐकत आणि आरतीत सहभागी होत. त्यांनी एकापाठोपाठ 16 सोमवारचे उपवास पूर्ण केले. त्यांची भक्ती निस्वार्थ व अढळ होती. त्यांची श्रद्धा पाहून स्वर्गातील देवताही प्रसन्न झाले. कैलास पर्वतावर भगवान शिव आणि माता पार्वतीनेही त्या दाम्पत्याची तपश्चर्या अनुभवली. पार्वती माता म्हणाल्या, प्रभू, कृपा करून या भक्त दाम्पत्याची मनोकामना पूर्ण करा. शिव म्हणाले, मला ठाऊक आहे हे भक्त किती श्रद्धाळू आहेत ते, पण त्यांच्या पूर्वजन्मीच्या कर्मामुळे त्यांच्या भाग्यात अपत्य सुख नाही. पार्वती म्हणाल्या, तरीही तुम्ही महाकाल आहात, भक्तांसाठी भाग्य बदलू शकता. त्यांच्या निष्काम भक्तीच्या बदल्यात त्यांना पुत्र सुख द्या. शिवशंकरांनी होकार दिला आणि म्हणाले, हो, मी त्यांना पुत्र देईन, पण त्या मुलाचे आयुष्य फक्त 12 वर्षांचे असेल. श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारचा उपवास पूर्ण झाल्यानंतर त्या रात्री सावकाराला एक विलक्षण स्वप्न पडले. स्वप्नात भगवान शंकर प्रगट झाले. ते म्हणाले, तुला पुत्र प्राप्त होईल, पण त्याचे आयुष्य फक्त 12 वर्षांचेच असेल. हे ऐकताच सावकार घाबरला आणि विनवू लागला, प्रभू, असा अन्याय नका करू. शिवांनी समजावले, ही त्या बालकाच्या पूर्वजन्मीच्या कर्मांची फळे आहेत. धैर्य धर, येणाऱ्या मुलाला चांगले संस्कार व भरपूर प्रेम दे. हे सांगून भगवान अंतर्धान पावले. सावकार जागा झाला. त्याचे हृदय जोरात धडकत होते, पण चेहऱ्यावर तेज होते. त्याने लगेच पत्नीला उठवून स्वप्न सांगितले. पुत्र होणार ही बातमी ऐकून पत्नी आनंदाने रडू लागली. जरी त्याचे आयुष्य फक्त 12 वर्षांचे असेल तरी त्यांनी भगवंताची इच्छा म्हणून ते स्वीकारले. त्यांनी ठरवले, आपला मुलगा कितीही वर्ष जगो, त्याला भरभरून प्रेम देऊ आणि चांगला माणूस बनवू. काही महिन्यांनी भगवान शिवांच्या कृपेने सावकाराच्या घरी एक सुंदर पुत्र जन्मला. घरात आनंद कल्लोळ झाला. ओस पडलेल्या अंगणात मुलाच्या किलकिलाटाने चैतन्य आलं. दाम्पत्याने मंदिरात जाऊन भोलेनाथांचे आभार मानले. तो मुलगा अत्यंत देखणा व बुद्धिमान वाढत होता. त्याच्या लाडक्या खेळांनी आणि गोड हसऱ्या चेहऱ्याने घर अगदी आनंदित झाले.
आई वडील त्याचे वाढणे पाहून सुखावले, पण जसजसा तो 12 वर्षांचा होत गेला तसतशी सावकाराची चिंता वाढू लागली. 12वे वर्ष पूर्ण होताच आपला लाडका आपल्याला सोडून जाईल की काय अशी भीती त्यांना अस्वस्थ करीत होती. या संकटाचा तोडगा काढण्यासाठी सावकाराने एक युक्ती केली. त्याने ठरवलं, मुलाला काही काळ काशीला पाठवू. बाबा विश्वनाथांच्या कृपेने आणि संतांचे आशीर्वाद मिळाले तर कदाचित हे अनिष्ट टळेल. त्याने आपल्या मेवण्याला बोलावले, सर्व प्रसंग सांगितला आणि विनंती केली, माझा मुलगा काही काळ तुझ्यासोबत काशीला राहू दे, त्याला चांगले शिक्षण दे आणि काळजी घे. आईला एकुलता एक मुलगा दूर पाठवायचा जीव नव्हता, पण मुलाच्या भल्यासाठी ती तयार झाली. काही दिवसांनी मामा भाचा काशीच्या दिशेने रवाना झाले. वडिलांनी मामाला भरपूर पैसे दिले आणि सांगितले, वाटेत ज्या साधुसंतांचा सहवास मिळेल त्यांचा मान राखा. शिवमंदिर दिसले तर नक्की थांबा आणि दर्शन घ्या. आईने अश्रूंना आवर घालत मुलाला मिठी मारली, शुभाशीर्वाद दिला आणि जड मनाने निरोप दिला. प्रवासादरम्यान मामा भाच्याने वडिलांचे सल्ले पाळले. प्रत्येक शिवमंदिरात दर्शन घेतले, साधूंना प्रणाम केला, सेवा केली, गरिबांना अन्नदान दिले. एके संध्याकाळी ते एका नगरात पोहोचले, जिथे उत्सवाचा माहोल होता. फुलांची आरास, रोषणाई, वाद्यांचे मंगल स्वर. चौकशी करता समजले, आज रात्री राजकुमारीचा विवाह आहे. पण थोड्याच वेळात राजाचे काही सैनिक आले. महाराजांनी तुम्हा दोघांना तत्काळ राजवाड्यात बोलावले आहे. ते गोंधळले, पण राजाज्ञा टाळता येत नव्हती. राजवाड्यात गेल्यावर समजले, राजकुमार एका डोळ्याने आंधळा निघाला होता. लग्न मोडल्यास अपमान होईल म्हणून राजा चिंतेत होता. राजा व मंत्र्यांनी ठरवलं, कोणीतरी देखणा युवक वराच्या जागी बसवायचा. सावकार पुत्र अत्यंत देखणा, कुलीन होता, त्यामुळे त्यालाच तात्पुरता वर बनवण्याचा निर्णय झाला. राजाने मामा भाच्याला समजावून विनंती केली की विधी झाल्यावर तुम्हाला मनासारखं बक्षीस देऊन पाठवू. ते चकित झाले, पण नकार देता आला नाही. अखेर ते तयार झाले. सावकार पुत्राला राजेशाही पोशाख दिला, सौंदर्यपूर्ण सेहराही बांधला. तो खरोखर राजकुमारासारखा दिसू लागला. राजकुमारी घुंगट घालून त्याच्या शेजारी बसली. त्याच्या हृदयात अस्वस्थता होती. फसवणुकीचा भाग होणे योग्य आहे का, असा प्रश्न त्याला सतावत होता. तो मनातल्या मनात भोलेनाथांना प्रार्थना करू लागला, या कपटाचा भांडाफोड कर.
लग्नविधी सुरू झाले. 7 फेरे पूर्ण झाले, पण त्याने एक युक्ती केली. राजकुमारीच्या ओढणीवर गुपचूप एक पत्र लिहिले, ज्यात सत्य सांगितलं होतं. त्यानंतर तो मामासोबत त्या रात्रीच निघून गेला. नंतर जेव्हा राजकुमारीनी तो मजकूर पाहिला तेव्हा तिला खरा प्रकार समजला. ती संतप्त झाली आणि लग्न मोडले. राजाने वरात वधूंना परत पाठवली. राजकुमारी व्यथित झाली, पण ठरवले, खरा पती परत येईपर्यंत दर सोमवारी शिवव्रत करीन. काशीला पोहोचल्यावर त्यांनी गंगास्नान केले. काशी विश्वनाथांचे दर्शन घेतले. त्या नगरीत मनाला शांतता मिळाली. मामाने भाच्याला गुरुकुलात दाखल केले. हुशार असल्यामुळे त्याने चांगलं शिक्षण घेतलं. तो दररोज विश्वनाथ मंदिरात जात असे. मामा साधुसंत सेवा आणि दानधर्म करत असे. हळूहळू 12वं वर्ष जवळ येऊ लागलं. मामाची काळजी वाढली. त्याने निश्चय केला की या दिवशी मोठा यज्ञ करीन. गंगातीरावर मोठा यज्ञ झाला. दूरदूरून पंडित बोलावले. मुलाने उपवास केला आणि सकाळपासून हवनकुंडासमोर बसला. तासन तास उपाशी बसून तो थकला. पूजा संपल्यानंतर तो जवळच्या शिवमंदिरात गेला आणि थेट चटईवर झोपून गेला. दुर्दैवाने 12वं वर्ष पूर्ण होताच तो शांतपणे झोपेतच मृत्यू पावला. मामा त्याला पाहायला गेला तेव्हा त्याच्या अंगावर काटाच आला. माझा भाचा असं म्हणत तो हंबरडा फोडू लागला. हे महादेवा, आम्ही इतकी उपवास पूजा केली तरी आमचा भाचा गेला. कृपा करा, त्याला पुन्हा जीव द्या. कैलासावर भगवान शंकर आणि माता पार्वती आकाशमार्गाने जात होते. पृथ्वीवरून मामाचा हंबरडा त्यांच्या कानावर पडला. पार्वती मातेचे काळीज पिळवटले. शिवांनी ध्यान करून परिस्थिती जाणली आणि म्हणाले, ही हाक त्या सावकाराच्या मुलाच्या मामाची आहे. नियतीनुसार त्या मुलाचे आयुष्य संपले. पार्वतीने आठवण करून दिली, प्रभू, हा तोच मुलगा आहे ज्यासाठी आपण त्याच्या आईवडिलांना वर दिला होता. त्याच्या पत्नीने आणि आईवडिलांनी वर्षानुवर्षे उपवास प्रार्थना केली. इतक्या भक्तांचं दुःख मी पाहू शकत नाही. कृपा करून त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबवा. पार्वती मातेच्या विनंतीने शिवशंकरांचे हृदय वितळले. ते क्षणात अदृश्य रूपात त्या मंदिरात प्रकट झाले, जिथे मुलाचे शरीर चटईवर पडले होते. शिवलिंगातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. तो मुलाच्या देहावर पडताच अगदी चमत्कार झाला. मुलाने डोळे उघडले. त्याचे श्वास परत आले. मामा आनंदाने ओरडला, हर हर महादेव. त्याने भाच्याला मिठी मारली. भोलेनाथांचे शतशः आभार मानले. शिवांच्या कृपेने त्याला फक्त प्राणच नव्हे तर दीर्घायुष्य देखील प्राप्त झाले. यानंतर सावकार पुत्राने काशीमध्ये आपले शिक्षण पूर्ण केले. काही वर्षांनी त्याने काशीला निरोप दिला आणि आपल्या गावी प्रयाण केले.
परतीच्या वाटेवर ते पुन्हा त्या राजकुमारीच्या शहरात आले. आता बऱ्याच वर्षांनी ती देखील दर सोमवारी व्रत आणि शिवपूजा करत होती. योगायोगाने ते शहरात पोचले तो वार देखील सोमवारच होता. संध्याकाळी शिवमंदिरात गेल्यावर त्याने पाहिले, एका कोपऱ्यात डोळे मिटून ध्यानात मग्न एक तरुणी उभी होती. ती तीच राजकुमारी होती. दोघे एकमेकांकडे पाहून स्तब्ध झाले. क्षणात राजकुमारीच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. ती धावत आली आणि त्याच्या पायांवर लीन झाली. त्याने तिला उचलले आणि प्रेमाने म्हणाला, महादेवांच्या कृपेने आज आपण पुन्हा भेटलो आहोत. दोघेही आनंदाने रडू लागले. राजकुमाराची वर्षानुवर्षांची तपश्चर्या फळाला आली होती. तिला तिचा खरा पती पुन्हा मिळाला होता. महाराजांना बातमी कळताच त्यांनी त्या तरुणाला आनंदाने स्वीकारले. लवकरच मोठ्या थाटामाटात दोघांचा पुनर्विवाह पार पडला. संपूर्ण राज्यात जल्लोष साजरा झाला. राजकुमारी तिच्या पतीसह सासरी सावकाराच्या घरी निघाली. इकडे सावकार आणि त्याची पत्नी आपल्या गावात मुलाची वाट पाहतच होते. ते देखील दर सोमवारी शिव उपासना चालूच ठेवत होते. शेवटी त्यांना कळाले, आपला मुलगा सुनेसोबत परत येतो आहे. संपूर्ण गावात आनंद पसरला. सावकाराच्या घराला फुलांनी सजवण्यात आले. स्वागताची तयारी झाली. सायंकाळी रथ अंगणात येऊन थांबताच आई वडील आनंदाने धावले आणि आपल्या मुलाला बिलगले. आईने आपल्या लाडक्या मुलाचे चुंबन घेतले. वडिलांच्या डोळ्यातही पाणी उभं राहिलं. नव्या सुनेचे स्वागत करण्यात आले. तिने वाकून नमस्कार केला. सासू सासऱ्यांनी तिला प्रेमाने आशीर्वाद दिले. त्यामुळे अपुरा वाटणारा परिवार आता पूर्ण झाला. त्या रात्री गावाच्या शिवमंदिरात भजन, कीर्तन आणि महाप्रसाद आयोजित केला गेला. भोलेनाथांची विशेष आरती करण्यात आली. सर्वांना प्रसाद वाटण्यात आला. त्या रात्री सावकाराला पुन्हा स्वप्न पडले. स्वप्नात भगवान शंकर प्रगट झाले आणि म्हणाले, सोमवारच्या व्रत आणि अतूट श्रद्धेच्या फलस्वरूप मी तुझ्या मुलाला मृत्यूपाशातून परत आणून दीर्घायुष्य दिले. आता जो भक्त श्रद्धेने श्रावण सोमवारचे व्रत करील आणि ही कथा ऐकेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. कोणतेही अचानक संकट त्याच्यावर येणार नाही. सकाळी सावकाराने आनंदाने हे स्वप्न सर्व गावकऱ्यांना सांगितले. संपूर्ण गावाने हर हर महादेव गजर केला. या कथेतून आपण काय शिकतो? भगवान शंकर भक्तांच्या श्रद्धेला कधीच वाया जाऊ देत नाहीत. अढळ निष्ठा आणि प्रामाणिक व्रतांमुळे अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. संतान नसलेल्या दाम्पत्याला पुत्रसुख, मृत बालकाला जीवदान, विभक्त जोडप्याला पुनर्मिलन, हे सर्व भोलेनाथांच्या कृपेनेच घडलं.
तर मित्रांनो, ही होती श्रावण सोमवार व्रताची चमत्कारिक आणि प्रेरणादायी कथा, जिथे भक्तीने मृत्यूलाही मागे टाकलं आणि भोलेनाथांच्या कृपेने अशक्य गोष्टी देखील शक्य झाल्या. जर तुम्ही श्रद्धेने हे व्रत करता, ही कथा ऐकता, तर नक्कीच महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनात सुख, समाधान, शांती आणि समृद्धी नांदेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि हर हर महादेव असं एक प्रेमाचं घोषवाक्य लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रकुटुंबीय भक्तगणांपर्यंत ही कथा पोहोचवा, ज्यामुळे भोलेनाथांची महिमा सर्व दूर पसरू शकेल. अशाच भक्तिप्रेरक आणि आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या VaibhavWani चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक नवीन कथा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा हा भक्तिमय प्रवास इथेच संपतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन धार्मिक भक्तिमय कथेमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.